राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4ने सातारा शहरापासून पुण्याकडे येण्याच्या रस्त्यावर साधारण 12 किलोमीटरवर लिंब फाटा लागतो आणि तेथून उजवीकडे आत गेल्यानंतर 3 किलोमीटरवर लिंब गाव आहे. या गावाच्या दक्षिणेला 2 किलोमीटरवर शेरीची वाडी या ठिकाणी कृष्णा नदीच्या तीरावर ही बारा मोटेची विहीर आहे. पुण्याहून साताऱ्याला येताना आधी लिंब गावाचा फाटा लागतो, तर साताऱ्याकडून जाताना आधी नागेवाडी गावाचा फाटा लागतो. त्यामुळे लिंब आणि नागेवाडी अशा दोन्ही मार्गाने या विहिरीपर्यंत जाता येते. आपल्या महाराष्ट्रात बरेच प्रसिद्ध आणि अद्भुत स्थळे आहेत. त्यापैकीच एक म्हणजे सातारा जिल्ह्यातील लिंब गावात दिमाखात उभी असलेली बारा मोटेची विहीर. बारा मोटेची विहीर याचा शब्दार्थ सांगायचा झाला तर 12 मोटा असलेली विहीर. खरं तर या विहिरीला एकूण 15 मोटा आहेत, परंतु विहिरीतील पाणी उपसण्यासाठी एकावेळी 15पैकी फक्त 12 मोटा लावल्या जात असत व इतर 3 मोटा दुरुस्तीच्या काळात पर्यायी मोटा म्हणून वापरल्या जात असत. त्यामुळे त्या काळात या विहिरीचे नाव बारा मोटेची विहीर असे प्रचलित झाले आणि तेच नाव आजतागायत जनसामान्यांना ज्ञात आहे. ही दगडी विहीर स्थापत्यकलेचा एक उत्तम आणि नेत्रसुखद नमुना आहे. या विहिरीचा व्यास सामान्यतः 50 फूट आणि विहिरीची खोली 110 फूट आहे. विहिरीचा आकार अष्टकोनी आणि शिवलिंगाकृती आहे. विहिरी सन्मुख मोडी लिपीत लिहिलेला शिलालेख पर्यटकांना विशेष आकर्षित करताना आढळतो.
विहिरीच्या इतिहासाविषयी सांगायचे झाले तर 1719 ते 1724च्या दरम्यान अर्थात शिव उत्तरकालीन काळात श्रीमती वीरूबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू आणि छत्रपती संभाजी महाराजांचे सुपुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीत हे बांधकाम करण्यात आल्याची नोंद इतिहासात केली गेली आहे. लिंबगावच्या आसपास सुमारे 300 झाडांची आमराई होती. त्या आमराईसाठी व त्या परिसरातील रहिवाशांच्या सोयीसुविधेसाठी बारा मोटेची ही प्रशस्त विहीर जमिनीखालील महालात बांधण्यात आली. या जमिनीखालील महालाच्या मुख्य दारावर आकर्षक कलाकुसरीचे काम केलेले असून आतील भागात शरभाची दगडी मूर्ती आहे. महालात विभिन्न चित्रे कोरलेली असून गणपती, हनुमान, कमलपुष्पे यासारखे शुभशिल्प उत्तर दिशेला आढळतात. परंतु हत्ती आणि घोड्यावर आरूढ असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प कोरलेले खांब पाहिल्यावर सच्च्या मावळ्यांचे मन सददित झाल्याविना राहत नाही. प्रत्यक्ष मूळ विहिरीत प्रवेश करण्यापूर्वी आडविहिरीकरिता प्रशस्त पायऱ्यांसह एक भक्कम पूल आहे आणि तेथूनच छुप्या महालात व विहिरीत जाण्यासाठी आणि परिस्थिती परत्वे शत्रूच्या तावडीतून संरक्षण करण्यासाठी छुप्या भुयारी वाटा आहेत. इतिहासाचा आढावा घेतल्यास लक्षात येतं की भारतामध्ये मुख्यत्वे उत्तरेकडूनच परकीय आक्रमण होत होते. त्यामुळे उत्तर दिशेचा संदर्भ घेऊन त्याच अनुषंगाने जास्तीत जास्त महालाच्या भिंतीवर उत्तर भागात अप्रतिम शिल्पाकृती व कोरीव नक्षीकाम केले गेले होते असे म्हणणे वावगे ठरणार नाही. विहिरीच्या दक्षिण भागातील शिल्पात वाघाच्या पायाखाली हत्ती असून त्या शिल्पाचा अर्थ असा होतो की मराठ्यांनी दक्षिण प्रांतावर आधिपत्य गाजवून तेथे भगवा ध्वज फडकवला आहे. तर उत्तरेकडील शिल्पात पाहिल्यानंतर आकाशाकडे पाहत डरकाळी फोडणारा वाघ कोरला असून त्याचा अर्थ असा होतो की आता महाराज उत्तरेकडील प्रांत पादाक्रांत करण्याचे ध्येय उराशी गाठून आहेत. थोडक्यात महाराजांचे हिंदवी स्वराज्य निर्मितीचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार असल्याची शाश्वती त्या दोन्ही दिशेतील शिल्परचनेतून मिळते.
प्राचीन स्थापत्यशैलीनुसार वाघाचा चेहरा आणि सिंहाच्या शरीराचे शिल्प शौर्य, धैर्य, दृढता, वीरता आणि समृद्धीचे शुभ प्रतीक मानले जाते. त्यामुळे अर्थातच त्या महालात आणि विहिरीत कोरलेले एकूण एक शिल्प छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमांचे वर्णन करते. बारामोटेच्या विहिरीला प्रशस्त जिना आणि काही चोरवाटासुद्धा आहेत. विहिरीवर 15 थारोळी असून चोरवाटांच्या साह्याने वर आल्यानंतर 12 मोटांची जागा आणि दरबाराच्या जागेसह सिंहासनाची जागाही पाहायला मिळते. शाहू महाराजांच्या अनेक बैठकांची साक्षीदार असणारी वास्तू म्हणजे बारा मोटेची विहीर. त्यामुळे त्या स्थळी गेल्यानंतर इतिहासाच्या पुस्तकात कधी काळी वाचलेल्या त्या ऐतिहासिक बैठकांची कल्पना आपसुकच आपलं मन करायला लावते. केवळ बारामोटेची विहीरच नव्हे तर तो भुयारी महालसुद्धा लक्षवेधी आहे. कारण महालातील प्रत्येक शिल्परचना, शुभशिल्पे, सुबक नक्षीकाम आणि दगडी खांबावर केलेले कोरीवकाम हे गूढ, आकर्षक, प्रतिकात्मक आणि नयनरम्य भासते. म्हणजेच जेवढे आपण त्या शिल्पांचा आणि त्या वास्तूंचा सखोल अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो तेवढीच आपल्याला नवनवीन आणि इतरत्र उपलब्ध नसलेली माहिती प्राप्त होत जाते. म्हणून मला असं वाटतं, आजच्या युगातील वास्तुविशारदांनी व स्थापत्यशास्त्रांच्या अभ्यासकांनी एकदा तरी या ऐतिहासिक वास्तूला भेट द्यावी आणि त्या वास्तूंच्या स्थापत्यशैलीचे निरीक्षण करून प्रेरणा घेऊन पाहावी. तसेच इतिहास तज्ज्ञांनी या ऐतिहासिक वास्तूला भेट देऊन शिव उत्तरकालीन इतिहासाच्या ज्ञानसागरात पोहायला हरकत नाही. आणि तुमच्या माझ्यासारख्या या महाराष्ट्रीयन बांधवांनी इतिहासाच्या पाठ्यपुस्तकात न उल्लेखलेली ही दुर्मिळ बारामोटेची विहीर पाहण्याचं सौभाग्य प्राप्त करून आयुष्यात एकदा तरी या वास्तूला भेट देण्याची योजना जरूर आखावी.